नमस्कार. Mukhymantri Yuva Karya Prashikshan Yojana सगळ्यांना माहित आहे की आता पाच महिन्याचा जो कार्यकाळ आहे तर सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना वाढवून दिलेला आहे. पण प्रशिक्षणार्थ्यांचं काही प्रशिक्षणार्थ्यांचं जी जॉईनिंग आहे ती थांबलेली आहे. जे पाच महिन्याची नवीन रिजॉईनिंग करायची आहे तर ती थांबलेली आहे. तर त्यासाठी सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांनी आधार व्हेरिफिकेशन करणं गरजेचं आहे. तर काही प्रशिक्षणार्थी होते जे कौशल्य विकास विभागाला जाऊन आले तर तिथं त्यांचं जे मानधन आहे, तुमचं जर जानेवारी फेब्रुवारीचं जर रखडलेलं असेल तर ते त्यामुळेच आधार व्हेरिफिकेशन नसल्यामुळे तुमचं रखडलेलं आहे. आणि तुम्हाला एक आनंदाची गोष्ट सांगतो की जी तुमचं रखडलेलं जे आहे जानेवारीचं असेल फेब्रुवारीचं असेल, जे पण तुमचं मानधन रखडलेलं आहे ते एप्रिल महिन्यामध्ये तुम्हाला पडून जाणार आहेत सगळं. पण त्यासाठी तुम्हाला पहिलं आधार व्हेरिफिकेशन करणं गरजेचं आहे. तुम्ही जर आधार व्हेरिफिकेशन केलं नाही तर तुमच्या मानधन येण्यास अडचण येऊ शकते. त्यामुळं जेवढे काही प्रशिक्षणार्थी राहिलेले असेल ज्यांनी आधार व्हेरिफिकेशन केलेले नाही, ज्यांना ओटीपी येण्यासाठी प्रॉब्लेम येत असेल तर त्यांनी नक्की कमेंट करा, तुम्हाला नक्की तुमचा प्रॉब्लेम सोल्युशन भेटेल. त्यामुळं ज्यांनाही ओटीपी येत नसेल किंवा त्यांना डॉक्युमेंट ऍड करता येत नसेल, एखाद्याची बँक डिटेल आहे ती बँक डिटेल मध्ये त्यांना I F C code टाकल्यानंतर ब्रँच नंबर येत नसेल तुमच्या बँकेचा, अशा कुठलीही अडचण असो मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांना तर ती कुठलीही अडचण असो तुम्ही नक्की कमेंट करा, तुम्हाला नक्की त्याचं सोल्युशन भेटणार आहे. जर अजूनही कोणी प्रशिक्षणार्थी आहेत ज्यांनी आधार व्हेरिफिकेशन केलेलं नसेल तर तुम्हाला रिजॉइनिंग करायला सुद्धा प्रॉब्लेम येऊ शकतात आणि तुम्हाला नवीन तुमचं जे मानधन आहे पुढील ते भेटण्यासाठी सुद्धा अडचण येऊ शकतात. त्यामुळे जेवढे काही प्रशिक्षणार्थी राहिलेले आहेत आधार व्हेरिफिकेशन करण्याचं तर ते लवकरात लवकर आधार व्हेरिफिकेशन करून घ्या. आधार व्हेरिफिकेशन करण्यासाठी खूप मोठी प्रोसेस नाहीये. त्याच्यासाठी तुम्हाला तुमची personal detail, address detail, documentation, तुमचं क्वालिफिकेशन, तुमचे डॉक्युमेंट आहेत, बँक डिटेल आणि डिक्लेरेशन असे पाच सहा तुम्हाला पॉइंट भरायचे आहेत. तर लवकरात लवकर तुम्ही तुमची माहिती भरून तुमचं आधार व्हेरिफिकेशन पूर्ण करा. जर तुम्ही आधार व्हेरिफिकेशन जर तुमचं पूर्ण केलं तर नक्कीच तुमचे जे पाच महिने आहे त्या पाच महिन्याचं तुमचं मानधन वेळेत आणि तुम्हाला व्यवस्थित भेटत जाईल. त्यासाठी आधार व्हेरिफिकेशन करणं कौशल्य विकास विभागाने सगळ्यांना सांगितलेलं आहे की तुमचं आधार व्हेरिफिकेशन होणं गरजेचं आहे. तुमचं जे क्वालिफिकेशन असेल, तुमचं जे एज असेल, सगळ्यांची पडताळणी करण्यासाठी सुद्धा आधार व्हेरिफिकेशन महत्वाचं राहणार आहे. त्यामुळे तुमची माहिती व्यवस्थित आणि बरोबर भरा तुमची जी पण बँक डिटेल असेल ती पण बरोबर व्यवस्थित भरा, त्याची पुनर्पडताळणी व्यवस्थित ते तुमच्या वयाची अट असेल, तुमची आधार व्हेरिफिकेशन असेल, तुमची बँक डिटेल असेल, सगळ्यांची पुनर्पडताळणी ते करणार आहे. त्यासाठी ते आधार व्हेरिफिकेशन करत आहेत आणि जे पाच महिन्याचा जो कार्यकाळ आहे त्यानंतर तुम्हाला वाढवून भेटणार आहेत. तर लवकरात लवकर राहिलेल्या प्रशिक्षणार्थ्यांनी तुमचं आधार व्हेरिफिकेशन करून घ्या. आणि अजूनही तुम्हाला आधार व्हेरिफिकेशन तुम्ही केलेलं नसेल आणि तुम्हाला आधार व्हेरिफिकेशन करण्यासाठी जर काहीही थोडीशी सुद्धा अडचण येत असेल, काहींना पासवर्ड जनरेट करण्यासाठी किंवा ओ टी पी येत नसेल, अशा कुठल्याही अडचणी जर तुम्हाला समोरे जात येत असेल तर तुम्ही नक्की तुमची अडचण कमेंटमध्ये सांगा, तुम्हाला नक्की तुमचं सोल्युशन भेटेल. अशा पद्धतीने तुमच्या एप्रिलमध्ये एप्रिलच्या शेवटपर्यंत जेवढे काही प्रशिक्षणार्थी आहे त्यांची पुन्हा एकदा पाच महिन्यासाठी तुमची आस्थापना जॉईन करून घेणार आहेत आणि काही आस्थापनेने जॉईन सुद्धा करून घेतलेले आहेत आणि काही आस्थापना तुम्हाला स्वतः सांगत आहे आधार व्हेरिफिकेशन केल्याशिवाय आम्ही तुम्हाला पाच महिने कार्यकाळ वाढवून किंवा जॉईन करून घेणार नाही. त्यामुळे लवकरात लवकर जे राहिलेले आहे त्यांनी आधार व्हेरिफिकेशन करून घ्या. तुम्ही स्वतः जर आधार व्हेरिफिकेशन जर काही अडचण येत असेल, तुमचा प्रॉब्लेम सुटत नसेल, काहींना ओ टी पी येत नाही, त्यांचे बरेचसे प्रॉब्लेम आहे, तर त्यांनी कौशल्य विकास विभागाला तुमच्या जिल्हा कार्यालयाला नक्की भेट द्या, तुमचं तिथं प्रॉब्लेम नक्की सॉल्व्ह होईल. तर तिथे जाऊन तुमचं जे आधारचा जो काही प्रॉब्लेम आहे, तुमचा ओ टी पी येत नाहीये, तर त्या ओ टी पीचा प्रॉब्लेम तिथं जाऊन तुमचा नक्की सॉल्व्ह होईल आणि तुमचं आधार व्हेरिफिकेशन पूर्ण होईल. तर ज्यांचं मानधन विषयी समस्या होती की मानधन कधी येईल, ज्यांना जानेवारीचा अहवाल जमा केलेला आहे, फेब्रुवारीचा जमा केलेला आहे, तर अशा लोकांना ज्यांना पेमेंटचं थोडी चिंता वाटत आहे तर त्यांना सांगतो की एप्रिलमध्ये तुमचं राहिलेलं सगळं मानधन जमा होणार आहे आणि हे मानधन तुम्हाला आधार व्हेरिफिकेशन केल्यानंतरच तुमचं जमा होणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही राहिलेल्या लोकांनी लवकरात लवकर तुमचं आधार व्हेरिफिकेशन होणं खूप गरजेचं आहे. तर आधार व्हेरिफिकेशन करून घ्या. आधार व्हेरिफिकेशन केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे मेसेज येतो, हाही बघून घ्या. अशा पद्धतीने जर तुम्हाला मेसेज आला आधार व्हेरिफिकेशन केल्यानंतर तरच तुमचं आधार व्हेरिफिकेशन सक्सेसफुली झालेलं आहे असं दिसेल. व्हिडिओ हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत, ज्या प्रशिक्षणार्थी आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांच्याही जे काय अडचणी असेल तर त्याही नक्की सोडवता येईल. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.